नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता इथे अधिराज गाडी चालवत असतो, तेवढ्यात मात्र नित्या त्याला फोन करते आणि नित्या त्याला सांगू लागते की आपली पुन्हा एकदा फसवणूक झाली आहे. तेव्हा अधिराज म्हणतो की म्हणजे कोणी केली आपली फसवणूक? तेव्हा नित्या म्हणते त्या शालिनीने, ती पळाली आहे पुन्हा हॉस्पिटलमधनं. हे ऐकून मात्र आता अधिराजलाही टेन्शन येतं. त्यानंतर मात्र आता अधिराज म्हणतो ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका आणि मी निघतोच आहे असं म्हणून त्यांचं बोलणं झाल्यावर दोघेजणही फोन ठेवतात. इकडे नित्या मात्र खूपच काळजीत असते. दुसरीकडे जाधव कुटुंबीय घरी विचार करू लागतात की खरंच हे कोणी केलं असेल, काहीच कळत नाही, तो माणूस कोण असेल. तर आता इकडे विमलही म्हणू लागते काहीच कळत नाहीये आणि काय विचार करावा, कुठे डोकं चालवावं ना तेही समजत नाही. इकडे राजमासुद्धा म्हणू लागते पण तुम्ही एवढा विचार करून तुम्हाला काही आठवतं आहे का? तेव्हा त्याचे वडील म्हणू लागतात की नाही, मला काही आठवत नाही. तर दुसरीकडे अम्मा म्हणते अहो तुम्ही एवढा विचारच करू नका, मी सांगते ना, या सगळ्या गोष्टीचा संबंध फक्त त्या शालिनीशीच आहे. तेव्हा मात्र आता इकडे सावरी आणि विमलला सुद्धा ही गोष्ट पटते, त्यामुळे त्या म्हणू लागतात की बघा ना कसा योगायोग आहे, तिकडची अमेरिकेतली अगदी तिची छान असं आयुष्य ती सोडून इथपर्यंत आली, त्यानंतर दादा वहिनींचा पुनर्जन्म. तर तेव्हा अम्मा म्हणते हे सगळं जुळून आलेलं आहे. तेव्हा आता घरच्यांना सुद्धा त्यांचं म्हणणं पटत असतं आणि आता विमल म्हणते अगदी बरोबर बोलता आहे तुम्ही, हे सगळं जुळूनच आलेलं आहे, त्यामुळेच तर एवढ्या लांबनं ती इथपर्यंत आलेली आहे आणि खरंच आता देवी आईच्या मनात काय आहे हे तिलाच माहिती, पण तीच काय तो आता निर्णय घेईल आणि निकाल लावल. दुसरीकडे मात्र अधिराज चाललेला असतो, तेवढ्यातच आता त्याचं लक्ष अचानक समोर असलेल्या जोगतिनीकडे जातं आणि तो लगेचच गाडीला ब्रेक दाबतो. इकडे मात्र जोगतिनी तिथून आपलं पाऊल पुढे टाकते जिथे खिळ्यांची पट्टी लावलेली असते आणि देवी आईचा जय जयकार करते. तिकडे मात्र आता अधिराज गाडीतनं खाली उतरतो आणि तो जोगतिनीला विचारतो तू इकडे काय करते आहेस? तर तेव्हा जोगतीन सांगते की तो चुकीच्या वाटेने चालला आहे. तेव्हा तो म्हणतो अगं वाट तर बरोबर आहे. ती म्हणते वाट चुकीची आहे, वाकड्या माणसाच्या माणसांसाठी सरळ वाट बरोबर नाही, वाट आपल्याला वाकडीच करावी लागेल. आता मात्र अधिराजला अर्थ लागत नाही, पण ती सांगते आहे त्यामुळे त्याच्या लक्षात येतं आणि आता त्याची गाडी पंक्चर होण्यापासून तिने वाचवलेलं असतं आणि हे त्याच्या लक्षात येतं. त्यामुळे आता तो तिला आणि देवीला आभार मानतो आणि देवीचे जय जयकार करून तोही तिथनं गाडी फिरवतो आणि यू टर्न घेऊन पुन्हा मागे जातो. दुसरीकडे मात्र जोगतीनही देवी आईचा जय जयकार करून तिथून निघून जाते. इकडे मात्र आता अधिराजही.
पुढे चाललेला असतो, कारण आता त्याला संत्या आणि लवलीचं टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे खूप प्रयत्न करूनही संत्या आणि लवली आता ईशान आणि सोम्याच्या माणसांना थांबवू शकत नाही. ते मात्र आता खूप जण असल्यामुळे या दोघांची ताकद कमी पडते आणि ते आत घुसतात. त्यामुळे आता सोमा जोरजोरात हसू लागतो. दुसरीकडे आता ते तिघं चौघंही त्या दोघांवर वार करू लागतात आणि इतक्यातच आता मागून आवाज येतो की थांबा रे. आणि तेव्हा आता ईशान असतो आणि त्याच्या हातामध्ये रॉकेल असतं. आता एवढं सहज मारायचं नाही असं म्हणून तो सांगतो, कारण आता त्या दोघांना ते रॉकेलातून डायरेक्ट पेटूनच देणार असतात. आणि हे बघून मात्र आता दोघेही घाबरतात. इकडं आता सोमा म्हणतो चल सोडव पटकन मला. आणि तेव्हा ईशान आता त्याला सोडवतो आणि त्यानंतर मात्र सत्या आणि लवलीला ते सगळे मिळून बांधून टाकतात. आणि आता बांधल्यानंतर मात्र ते रॉकेल ओतणारच असतात. इतक्यात आता तिथे अधिराज पोचतो. अधिराजला पाहून मात्र आता सगळ्यांना खूपच टेन्शन येतं. इकडे आता ईशान आणि सोमाला मात्र प्रचंड घाम फुटतो की अधिराज इथपर्यंत येऊन पोचला आणि त्यामुळे आता अधिराज सगळ्यांना खूपच मारतो. सगळ्यांना मारल्यानंतर आता सोमा आणि ईशानला टेन्शन येतं की आज मात्र आपण अधिराजच्या तावडीतनं सुटत नाही. इकडं गुंड मात्र अगदी जखमी होऊन जातात आणि खाली पडून जातात. दुसरीकडे आता ईशानला टेन्शन येतं आणि आता अधिराज म्हणतो काय रे, तूच आहेस ना तो तिसरा माणूस ज्याने माझ्या राजमावर हल्ला केला. आणि त्यानंतर मात्र आता तो ईशानला पकडतो. तेव्हा मात्र ईशान आता पुन्हा एकदा सुटका करतो आणि आता अधिराज म्हणू लागतो की तुला फार हौस आहे ना तुझं तोंड लपवण्याची, पण आता त्याच्या तोंडावरचा मास्क तो ओढू लागतो. इकडे मात्र आता सोमालाही टेन्शन आलेलं असतं की आता अधिराज मात्र ईशानला ओळखेल, त्यामुळे तो डोकं चालवतो आणि तिथे असलेलं पेट्रोल हे लवली आणि संत्याच्या अंगावर ओततो आणि त्याचबरोबर लायटर चालू करतो आणि त्याला म्हणतो हे बघ अधिराज, जर तू त्याला सोडलं नाही ना तर तुझ्या मित्रांना मी पेटवलंच असं समज, उभं असल्या असल्या इथे अंत्यसंस्कार तुला बघायला मिळेल असं म्हणून आता तो त्याला धमकवतो. इकडे मात्र आता अधिराजकडे दुसरा काही पर्याय नसल्यामुळे तो आता मास्क काढण्याचा थांबवतो आणि तिथून हात बाजूला करतो. इतक्यात मात्र ईशान तिथनं पळतो आणि आता लगेचच अधिराज तिथं असलेली एक वस्तू सोमाच्या हातावर फेकतो आणि त्याच्या हातातलं लायटर खाली पडतं. परंतु आता अधिराज मात्र त्या व्यक्तीला शोधण्याच्या प्रयत्नात असतो. तर इकडे आता लगेचच ईशान त्याच्या डोक्यावर वार करतो आणि अधिराज मात्र तिथेच खाली कोसळतो आणि ते दोघेही तिथनं पळून जातात. सोमा म्हणतो चल आता पटकन, इथे एकही मिनिटं थांबण्यात अर्थ नाही आणि त्यामुळे आता ते दोघंही तिथून पळून जातात. दुसरीकडे मात्र शालिनी आता आश्रयची वाट बघत असते आणि आश्रय कुठे असेल, केव्हा येईल अशी वाट ती बघत असते. इकडे मात्र आश्रयला पण टेन्शन आलेलं असतं की हिने मला का बोलवलेलं असेल. तेव्हा मात्र आता अगदी विचित्र ठिकाणी बोलवल्यामुळे त्यालाही फारच विचित्र वाटतं. तेव्हा तो गाडीतनं उतरतो आणि शालिनी मात्र मस्त आरामात तिथं खुर्चीवर बसलेली असते. आणि तो उतरल्यावर आता शालिनीला प्रश्न विचारतो, काय गं शालिनी, मला का बोलवलं आहे? तेव्हा ती म्हणते काम आहे. मग तो म्हणतो पण अशा आडवाटेला का बोलवलं आहे? तेव्हा ती म्हणते आडवाटेचं काम आहे तर आडवाटेलाच बोलवायला हवं ना. तर मात्र त्याला काही कळत नाही, परंतु शालिनी म्हणते काही नाही रे, तुझी जरा मदत हवी होती आणि असं म्हणून त्याला बसायला लावते. इतक्यात मात्र सोमाही तिथे चहा घेऊन येतो आणि त्याला बघताच आता आश्रयला खूपच धक्का बसतो आणि आता ती म्हणू लागते, काय रे धक्का बसला का? पण एवढं घाबरण्यासारखं काय, त्याच्या काही वेगळंच वाटत होतं का? तेव्हा तो म्हणतो मला कशाला काही वेगळं वाटेल. त्यानंतर मात्र तो विचारू लागतो आणि काय झालं वगैरे विचारतो. तर मात्र ती सांगू लागते, अरे काय अधिराज आणि नित्याला कसं मारायचं? तेव्हा तो म्हणतो अधिराज कशाला, म्हणजे तो तर तुझा माणूस आहे ना, असं मला म्हणायचं आहे आणि त्याला मारणं तर सोपं आहे, असं मुद्दामून तो शालिनीसमोर म्हणतो. पण आता नित्याचं कसं होणार, नित्याला नाही ना तू मारू शकत, म्हणजे तिचा तो नक्षत्र. लगेचच ती म्हणते तो नक्षत्र सोड रे, मला माहिती आहे तो नक्षत्र तू आणलेला आहे. आणि आता हे ऐकून आश्रयला धक्का बसतो की हिला सगळं खरं कळलेलं आहे. त्यामुळे आता त्याला फार टेन्शन येतं, पण आता तो काही दाखवत नाही. दुसरीकडे बेबी मात्र लांब उभी राहून तिला सेल्फी काढायची हौस असते म्हणून ती यांचे फोटो आणि व्हिडिओज घेत असते. इकडे मात्र ती वेड्याच्या झटक्यातच असते, परंतु शालिनीचे फोटोज आणि व्हिडिओ ती तिथून घेत असते. दुसरीकडे या तिघांनाही कल्पना नसते की आपले कोणीतरी फोटो आणि व्हिडिओज काढत आहे. इकडे शालिनी म्हणते, पहिल्यापासून मी तुझ्यावर विश्वास ठेवला, तुझ्याबरोबर पाण्यासारखा पैसा ओतला, पण तू माझा विश्वासघात केला, का केलंस? आणि त्यांना जाऊन मिळाला. तर इकडे आता आश्रय हसायला लागतो आणि उठून उभा राहतो. तो म्हणतो बापरे, विश्वास हा शब्द तुझ्या तोंडी शोभत नाही ग, तू तुझ्या घरच्यांनाच अविश्वास करून मारला आहे, घरच्यांना सोड, नवऱ्याचा सुद्धा विश्वासघात केलेला आहे, तुझ्या तोंडी हा शब्द काही चांगला दिसत नाही बघ, असं म्हणून तो तिच्यावर हसू लागतो. इतक्यात मात्र आता शालिनीला प्रचंड राग येतो. तेव्हा मात्र आश्रय सांगतो की मला एकदम क्लिअर दिसत आहे, तुझं मरणही जवळ आलेलं आहे आणि ह्या जन्मातलं याच जन्मात तुला फेडावं लागणार आहे. त्यांनी तर घेतला दुसरा जन्म, का त्यांचा दुसरा जन्म घेण्याचा अधिकार होता, परंतु तुला मात्र या जन्मातच सगळं काही भोगावं लागणार आहे. आता मात्र शालिनीचा खूपच संताप होत असतो. इकडे मात्र आश्रय सांगू लागतो, पण तुझं मात्र या जन्मामध्येच जे काही होणार आहे ना ते अंतच होणार आहे, हे नक्की माझा शब्द लक्षात ठेव. परंतु शालिनीला सुद्धा आता खूप राग येत असतो आणि ती आश्रयला म्हणते, अरे पण तो अधिराज नाहीये, जयदीप गौरी आहे हे मला माहिती आहे, पण हे मला माहिती आहे हे त्यांना माहीत नाही आणि आता तुला माहिती झालं आहे पण तू त्यांना सांगू शकणार नाही. त्यामुळे आता इथे आश्रयला पुन्हा टेन्शन येतं की नक्की हिला म्हणायचं आहे तरी काय. आणि इकडे आता बेबी मात्र तिचं काम करतच असते आणि ती फोटोज आणि व्हिडिओ काढत असते. दुसरीकडे मात्र आता अधिराजला अधिराजचं सत्य शालिनीला कळालं आहे हे आश्रयच्या लक्षात येतं. त्यामुळे तो तिथून निघण्याचा प्रयत्न करतो, तर लगेचच शालिनी त्याला अडवते आणि जोरात धक्का देऊन त्याला खुर्चीवर ढकलते. त्यामुळे तो तिथेच पडतो आणि शालिनीकडे आश्चर्याने बघू लागतो. आता मात्र शालिनी टेबल खालून तलवार काढून आता आश्रयचा खून करते आणि त्यानंतर नित्या मात्र आश्रयला फोन करते. तोच फोन शालिनी उचलते आणि आता तुला आश्रयला भेटायचं असेल तर ये इथं असं सांगते. त्यामुळे नित्या तिथे पळतच जाते. तेव्हा मात्र आश्रयच्या पोटामध्ये तिला तलवार खुपसलेली दिसते आणि ती तलवार काढण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात तिथे गावकरी पोचतात. बापरे, इथं खून झाला, यांनी खून केला असं म्हणून आरडाओरडा करू लागतात आणि आता तिथे लगेचच पोलीस येतात आणि नित्याला मात्र आश्रयच्या खुनाखातीर अटक करतात. इकडे मात्र नित्या आता अटक होते आणि जेलमध्ये बसूनच रडायलाच लागते. दुसरीकडे आता अधिराज शुद्धीवर येतो आणि घरी जाऊन त्याला तात्या सांगतात की नित्याला अटक केली आहे. तर तो विचारतो त्यांनी केले काय, तर तेव्हा ते सांगू लागतात की आश्रय बाबाचा खून झाला आहे आणि त्यामुळे त्यांना अटक झालेली आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.